संगमनेर स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत सार्वजनिक बांधकाम विभाग, संगमनेर येथे आज ध्वजारोहणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी कार्यकारी अभियंता वर्पे साहेब आणि उपअभियंता मिसाळ साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आले. तसेच उपविभागीय अधिकारी अरुणजी उंडे आणि तहसीलदार धीरज मांढरे यांच्या उपस्थितीतही ध्वजेवरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाला अधिकारी, कर्मचारी तसेच नागरिकांची मोठी उपस्थिती होती. प्रतिनिधी जयसिंग दुधे, संगमनेर, डेझ न्यूज मराठी.
ओके. जय हिंद श्रीमान. यहाँ पर ध्वजारोहण समारोह समाप्त हुआ. आगे के लिए आदेश. परेड बगल शस्त्र, परेड विसर्जन.
धन्यवाद. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र राज्यगीत सुरू होत आहे. आपण सगळ्यांनी शांत व्हावे.
राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय ध्वज सलामी.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. एकोणऐंशीव्या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी संगमनेर उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या समोर ध्वजारोहण होत आहे. या कार्यक्रमासाठी आपण सगळ्यांनी अगदी शांतपणे उभं राहावं. पहिल्यांदा ध्वज फडकवला जाईल, राष्ट्रगीत जनगणमन आणि त्यानंतर महाराष्ट्रगीत. संगमनेर उप उपविभागाचे उपविभाग उपविभागीय अधिकारी आदरणीय अरुणजी उंडे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण होत आहे.